सलगच्या सुट्ट्यांमुळे पुणे मुंबई द्रुतगती मंदावला. नाताळ सण साजरा करण्यासाठी मुंबईकर मोठ्या संख्येने बाहेर पडलेत. परिणामी मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर परिणाम झालाय. बोरघाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. यामुळे पुण्याकडे येणारी वाहतूक मंदावली असून महाबळेश्वर, गोवा अशा पर्यटनस्थळी आणि गावी निघालेल्या मंडळींना याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. अशाच बातम्यांसाठी MPN मराठीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.